राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पहिलीच मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईसाठी प्रतीक्षाच, महिन्याभरापूर्वी पाठवला होता 2796 कोटीचा प्रस्ताव. यंदाच्या खरीप हंगामातील ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानीच्या मदतीपोटी पाठविण्यात आलेला 2796 कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजुरीसाठी नव्या सरकारच्या प्रतीक्षेत आहे. आचारसंहिता लागल्यानंतर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, धुळे विभागातील जालना, गोंदिया, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, धुळे, नाशिक, नंदुरबार, अहिल्यानगर, जळगाव आणि पुणे या जिल्ह्यातील गावामध्ये तब्बल 1947 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. यामध्ये अतिवृष्टीमुळे एकूण 2,54,000 शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. तर हा प्रस्ताव आचारसंहिता लागल्यानंतर 22 नोव्हेंबर रोजी निवडणूक आयोगाकडे पाठविला जाणार असल्यासंदर्भात हा माहिती आहे. तर लाडकी बहीणचे निकष बदलणार, तर 1500 रुपये मिळणार. कुटुंबातील केवळ दोनच महिला लाभार्थ्यांना आता लाभ येणार, कारण राज्यामध्ये महायुतीच्या भाजप आणि महायुतीच्या अभूतपूर्व विजयात लाडकी बहीण योजनेचा महत्त्वाचा वाटा असल्यामुळे महायुतीचे नवे सरकार ही योजना पुढे चालू ठेवणार आहे. मात्र त्यातील 1 ते 2 निकष बदलले जाण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. या योजनेमध्ये दरमहा 2100 रुपये देण्याची ग्वाही महायुतीने प्रचारादरम्यान केली होती. मात्र तूर्तास 1500 रुपये देण्याचा निर्णय हा घेऊ शकतो. पुढील मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांना मिळणार फार्मर ID क्रमांक. सर्व शेतकरी आधार क्रमांकाशी जोडणार. छत्रपती संभाजीनगर या राज्यातील अंमलबजावणीसाठी समित्या देखील स्थापन केल्यासंदर्भात समजले जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच तिन्ही पक्षाच्या नेत्यांशी झालेल्या चर्चेवेळी शहा यांनी केले स्पष्ट मत. पुढील मुख्यमंत्र्याचा चेहरा फक्त देवेंद्र फडणवीस म्हणूनच समोर येणार. साहेब, आम्ही एवढ्यात जगायचं कसं? कापसामागची साडेसाती काही संपेना. खाजगी बाजारात 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर, खर्चही वसूल होईना, शेतकऱ्यांवर मोठे संकट. सोयाबीनची नोंदणी 1.30 लाख क्विंटल, विक्री केवळ 4522 क्विंटलची. हमीभाव दरामध्ये प्रतिसाद नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे होत आहे नुकसान. शेतकऱ्यांकडून खरेदी, सोयाबीनची नाफेडला विक्री, मिळतोय कमीत कमी 3500 रुपयाचा दर.
ईव्हीएममधील मतदानाबद्दल 3 विधानसभेमध्ये आक्षेप, 45 दिवसांनंतर होणार पडताळणी. उत्पन्नात 78 लाख क्विंटलचे, खरेदी 25,000 क्विंटलचीच सोयाबीन, कैलास पाटील यांनी धरले महायुतीस धारेवर. 1.25 लाख हेक्टरवर हरभऱ्याचा पेरा, जिल्ह्यात 25 नोव्हेंबरपर्यंत 75% पेरणीची रब्बीची होणार पेरणी, गव्हाला दुय्यम पसंती. कापसाचे उत्पन्न कमी अन खर्च जास्त, शेतकऱ्यांना हवाय जादा दर, शेतकरी आर्थिक संकटात, कापसाची दरवाढ होणार तरी कधी? मायबाप सरकार, निवडणुका संपल्या, आता पांढऱ्या सोन्याला किमान 10,000 रुपये तरी भाव द्या, संतप्त शेतकऱ्यांचा सरकारकडे साकडे, दिवाळीपासून घरात साठवलेल्या कापसाला पिसा. आता टेंभुर्णीतील 859 शेतकऱ्यांना मिळणार गारपीट अनुदान, केवायसीसाठी अलोट गर्दी, केवायसी झाल्यानंतर जमा होणार अनुदानाची रक्कम. सौर कृषी पंप योजना ही तरी कुणासाठी हेच काही कळेना, अर्ज भरून 3 वर्षे लोटली, साहित्याचा मात्र पत्ताच लागेना. साहेब सांगा, एवढ्यात जगायचं कसं? कापसामागची साडेसाती काही संपेना, दर घसरल्याने शेतकरी पुन्हा संकटात, कापूस उत्पादकांना 9 ते 10 हजारांची अपेक्षा. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आता युनिक आयडी, सर्व शेतकरी आधार क्रमांकाशी जोडणार. धान खरेदी नोंदणी बंद राहिल्यास संस्थांवर कारवाई, दूरदृश्यप्रणालीद्वारे मुनगंटीवार यांचे संबंधितांना निर्देश. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ 35% पेरण्या, शिंदखेडा तालुक्यातील सर्वाधिक झाली पेरणी. व्यापाऱ्यांनी खरेदी केला 2 लाख क्विंटल कापूस, सीसीआयने केला केवळ 29 हजारावर. हमीदर जादा तरी शेतकरी फिरकेना, जाचक अटीमुळे शेतकऱ्यांमध्ये नापसंती. आता लाडक्या बहिणींना 6व्या हप्त्याची प्रतीक्षा, महायुतीला विक्रमी कौल. आता 1,500 रुपये की 2,100 रुपये यामध्ये महिला संभ्रमात.